जिल्हा परिषदेच्या परिचारिका ह्या पदावर अनेक वर्षे शासकीय सेवा केल्यानंतर शासकीय कार्यकाळ पूर्ण झाल्याने सुनंदा निकम या सेवानिवृत्त झाले आहे. त्यांच्या सेवापूर्ती सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात त्यांच्या कार्यकाळाविषयी अनेकांनी मनोगत व्यक्त करत त्यांच्या कार्यकाळात झालेल्या काही आठवणी देखील यानिमित्ताने मान्यवरांनी उपस्थितांसमोर मांडल्या. त्यानंतर त्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार करत भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सुनंदा निकम लिखित कैसेन योद्धा आत्मचरित्राचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी उपस्थित राहिला याबद्दल मी सर्वप्रथम आपले सर्वांचे आभार व्यक्त करते. सेवानिवृत्तीचा कार्यक्रम करायचा असं ठरलं, पण या कार्यक्रमाची रूपरेषा करताना मला मागे जावं लागलं आणि मागे जाऊन माझ्या कार्यक्रमाला कोण कोण असावं याची मी यादी केली, लिस्ट केली. त्याच्यामध्ये माझे नातेवाईक, माझे गुरुजन वर्ग, माझ्या मैत्रिणी, माझे ब-, बंधू भगिनी, सहकारी यांच्यापैकी कोण कोण माझ्यासोबत असायला पाहिजे या कार्यक्रम सोहळ्यामध्ये, ही सर्व मी साधारण दोन ते तीन महिन्यापासून यादी केली, तयारी केली. काही जे सहकारी आहेत त्यांच्या सहकार्याने तयार केली आणि माझ्या आयुष्यात ज्यांचा ज्यांचा ठसा आहे, ज्यांचे ज्यांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहेत, असे ज्यांच्या सदिच्छा माझ्यासोबत आहेत अशा सर्वांना मी या ठिकाणी बोलवण्याचा नक्कीच शंभर टक्के प्रयत्न केला आहे आणि त्या सगळ्यांचा मी या ठिकाणी समावेश करण्याचा न-, पुरेपूर प्रयत्न केला. आणि या पुस्तकाला काय नाव द्यावं, झुंज, लढाऊ, एक सहज असे नावं होते, पण मी थोडं म्हणजे मी वाचत असते, शोधत असते आणि त्या शोधण्यामध्ये मला कैसेन हे सापडलं. हे कैसेन हा शब्द तसा बुद्धिस्ट डिक्शनरीतला आहे. कैसेन याचा अर्थ मजबूत, विजयी किंवा योद्धा असा त्याचा अर्थ होता. आणि मला वाटलं की माझंही आयुष्य कुठेतरी या नावाला साधर्म्य करतं आणि म्हणून मी त्या पुस्तकाचं नावसुद्धा प्रज्ञाला विचारात घेतलं की मला हे नाव वाटतं आणि तिने पण त्याला दुजोरा दिला. ज्यांची मला प्रस्तावना मनोगत हवे होते त्यांनाही मी, अ, ते सांगितलं की मी असं नाव माझ्या पुस्तकाचं ठेवते, तर त्यांचीसुद्धा त्या याला मान्यता मिळाली.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.